बालुशाही. आज आपण बालुशाहीची रेसिपी पाहणार आहोत. खुसखुशीत बालुशाही कशी करायची, अगदी रसरशीत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मैदा, 2 वाटी आहे ही मैदा, ही छोटी वाटी, हे 2 वाटी मैदा घेतला आहे मी. पहिल्यांदा मैदा घ्यायचा. बेकिंग पावडर, हा पाव चमचा बेकिंग पावडर घेतला आहे. बेकिंग पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. दही छोटी पाववाटी दही घेतलं आहे. आणि तूप घेतलं आहे, पाववाटीच तूप. हे घरचं तूप आहे, हे फक्त मी वितळून घेतलेलं आहे. सगळं एकत्र करून पहिल्यांदा कोरडे जिन्नस सगळे एकत्र करायचे. हाताने फक्त असं हे करून घ्यायचे, असं त्याचा गोळा होईल असं. आणि थोडं थोडं पाणी घालायचं. इथे तूप घातलंय, दही घातलंय, त्यामुळे पाण्याची जास्त गरज नाही मला, कमी प्रमाणात आहे त्यामुळे. पण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे एकसारखं नाही मळायचे असं, म्हणजे आपण जसं पीठ मळतो तसं बाइंडिंग नाही करायचं ह्याला. असंच वरचे वरती गोल फिरवायचे घड्याळासारखं, की जेणेकरून ह्याचा फक्त गोळा तयार होईल असा. की हे असं आपण चेक करताना ह्याचा गोळा झाला. हे 15 मिनटं मिश्रण झाकून ठेवायचे आपल्याला. हे 15 मिनटं हे मिश्रण झाकून ठेवायचे. हे तुम्ही पाहू शकता की ह्याचा मी असा अगदी मऊसूद असा गोळा नाही मळालेला, की हे असं मळालेलं आहे खुसखुशीत होण्यासाठी. फक्त वरचेवर क्लॉकवाईज असं फिरवायचं आहे आणि 15 मिनटं झाकून ठेवायचा गोळा. मी दीपाली, अन्नपूर्णा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो.
पाक बनवण्यासाठी ही 1.5 वाटी साखर घेतली. ज्या वाटीने आपण पीठ मोजलं होतं तीच 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये 3/4 म्हणजे अगदी पाऊण दीडच्याही कमी पाणी घातलेले आहे. हे मिश्रण फक्त असं एकसारखं ढवळत राहायचं. पाक सारखं ढवळत राहायचा, तो इथपर्यंत शिजून द्यायचा की हे पाण्याचे जे थेंब आहे ते हळूहळू पडायला लागले तसं चेक करायचं बोटावर. असं चिटकायला लागला, तार यायला लागली की ते बंद करायचा. इलायची कुटून टाकायची आणि केशर जर असतील केशरच्या काड्या तर एक 10-15 काड्या अशा टाकायचे की त्याने कलर छान येतो त्याचा. आता हा पाक ठेवून द्यायचा आणि हे रेस्ट केलेलं आपण जे पीठ आहे त्याचे गोळे करून घ्यायचे. असे गोळे करताना असं बालुशाहीला आकार देऊन तयार करून घ्यायचे. सगळे ह्याप्रमाणे करून घ्यायचे. सर्व अशा आकाराच्या करून घेतल्यात आणि रवीने ह्याला होल पाडलेला आहे. तेल गरम करायचं, पण ते जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा, मध्यम गॅसवरती तळायला सोडायचं. तळायला ठेवल्यावरती एक एक दोन दोन मिनिट असं ठेवून मग पलटी करायचं आणि सोनेरी कलरवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण गॅस बारीक करूनच तळायचे की ते आतून सुद्धा पूर्ण शिजल्या पाहिजे. करायला अतिशय सोपा पदार्थ आहे, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होतो.
वरून खालून दोन्ही बाजूला त्याला एक एक दोन दोन मिनटं पूर्ण व्यवस्थित तळून घ्या, म्हणजे आतूनही ते पूर्ण शिजलं जातं.
जेली बनवतो ना.
जे
जेलीचं पावडर आता आपण काय करतो, त्याचं टाकायचं वाट पूर्ण आणि
आणि हे गरम काढल्यानंतर
जेलीचं पावडर टाकायचं त्याच्यात गरम पाणी.
परतून व्यवस्थित दोन्ही बाजूनी परतून झाल्यावरती हे गरम असतानाच पाकामध्ये टाकायचं, कारण की पाक हे गरम असताना पाकात सोडल्यावरती पाक सुद्धा पूर्ण नॉर्मल होऊन ह्याच्यामध्ये पूर्ण आतपर्यंत जातो. म्हणून खालून वर दोन्ही बाजून व्यवस्थित परतून घ्यायचे त्याला आणि पाकामध्ये सोडायचे गरम असतानाच, म्हणजे पाक आतपर्यंत पूर्ण शोषला जातो आणि नॉर्मली होतं ते. बालुशाही तयार झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि घरी बनवलेल्या साहित्यामध्ये आपल्या बाप्पासाठी नैवेद्य, गौरी गणपती येता येतात त्यांच्यासाठी नैवेद्य म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, दिवाळीला फराळी करू शकता.
सबस्क्राईब करा,
व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.